काय तर ते अले चालू झालं ले harvester. harvester चालू झालं, खूप मुश्किल ना harvester चालू झालं. संधी तिकडं काढा लागली. काय दिदू चालू झाला harvester, झालं ना चालू? मग काय चालू करू नको आणि झालं ना चालू आता ते पाय भलते म्हणा. नाही भलत ना, नाही भलत, नाही भलत बा. ये ये दिदू, ते आतू काय करत आहे का दिदू? ते आतू काय करायला लागली? दिदू बाळ आले, दिदू दिदू बाळ आले, कुठचा दिदू मला आले. भैया कुठं गेला भैया? अ तिथलं त्याला भैया आहे ना, बाबा पची गेला भैया. दिदू बाल आज तू शाळेत नाही गेला तू? आज सुट्टी आहे ना, रविवार आहे ना, संडे. ये ये कसं नसते कलात. हो ना, मग शेतकऱ्याची कन्या भेटलेले फोन ह्या ह्या करते तकली. हो करते तिथं. ए आता येऊ दे ना दिदूला. ए नाही म्हणते रे दिदू बाल, मन येऊ दे म्हणा, येऊ दे. <laughs> ए येऊ दे ना म्हणते. नाही येऊ दिला ले आतून दिदूला, नाही येऊ दिला. हट, आतू आली आखलेली आणि दिदूला येऊच नाही दिलं बा. हट, कुठं न्या लागलं रे?
तेवढा होता ते.
माऊली माऊली.
ए हाय कर पप्पाले, हाय कर, हाय कर पप्पाला. हा दमलं भैया, हाय कर पप्पाले, पप्पाले हाय कर, हाय कर ना.
ते पप्पा.
बाय
हे नाही करते, लय बदमाश.
बाय बाय.
बाय म्हणा भैया, भैया बाय म्हणा रे पप्पाले. दोहेरी नाही झाकत का रे, एकेरी झाकत. दोहेरी झाकली, एकेरी नाही.
सतीश भाऊ, तिकडला कोण टाकीन असा?
हम्म येऊ का
तिकडला कोण हे?
दिदू? आज घाट्यातच निंदा लागते तुले. पाणी होतं ना इथं बॉटल.
निंदा लागते निंदाचं का आपण? हा आहे नाही तर
मस्त वातावरण आहे, पण
भरतोय काय पाणी?
नाही का?
आपण आणलेलं पाणीच नाही ते.
होय का?
आम्ही पाणीच कुठं आणलं?
कोणतं म्हणून कोणतं भरते ते आम्ही पाणी आणलं पाणी आणि काहीच नाही आलं, नुसतं लेकरं झालं घेतलं, त्याला गडबड होती जायची, ते पण हे आनंदी ते आनंदी केलं मग गेलं नाही.
झाली अशा प्रकारे harvester ची ताडपत्र बंद झाली.
हा बस बस
गेले आता उन्हाळ्यात पाना लागन. काळ्या ताडपत्रे आहे ना रे लागन तेवढ्या. पाहिजे. ए भैया इकडे बाय. ए चला चला घालाकलं
चल
चालले. ओय ताण लागली त्याले, दूधही लागलं त्याले.
निंदा पाणी
तिखट चिप्स होय का संधी? खाऊ का एक घास? हे कोणता चिप्स होय?
आता येशील ना डबल शेतात.
आता येते का ते?
हा गाठा आहे ना, ही आहे ना गाठा, येशील का उद्या? उद्या आणखी येतो आम्ही, येईन झाली.
कशी करे ते मजा आहे सोनताई
हो
अशी येईल देणार एक टक्कर काय होते
पिला ना,
त्याच्याकडे पाहा लागले ते ताण लागली तर.
पिला पाणी त्याच्यात करते. चाल टाइमपास नको करू, घे
दौरा सुरू आहे इकडं. चाल ना, तूच तर उठत नाही आहे.
घे ना एकाला तू उठ आणि दोघं दोघाला घेऊन उठू का? विचार
तीन माणसं आहे दौऱ्यावर.
चालते ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही harvester वर ताडपत्री बांधलेली आहे, कारण पाणी लागल्यामुळे harvester खराब होत होतं, म्हणून ताडपत्री आता बांधून रेडी झालेली आहे. आता आम्ही जाणार आहोत घराकडे. आमच्या भैयाला भूक लागलेली आहे. दिदू सुद्धा गाठ्या पाण्याची करा लागली, कारण तिथे गाठ्या पाना जमत नाही म्हणते आमच्या दिदूले.
घेणार घे ना, घे पटकन.
जाणार घे. चला चाललो आम्ही घराकडे. चला चल का सोन दिदी, चला घराकडे चल का दिदू. चालत आहे का तू घरी का थांबतो? थांबता का इथं? ए थांबणं नाही तर बायाला निंदू लागणार. हो लाग मग तिथं जाय स्वतः नेऊन दे बायापाशी, नेऊन दे, निंदू लागते तिथू.
निंदू लाग बायाला. बाय निंदू लागतं का?
भया ना आपण चालला जाऊ.
निंदू लागतं का?
चला मग.
निंदू लागतं
मम्मा म्हणते होते, मम्मा मम्मा आठवली, मम्मा आठवली.
मम्मा.
आणि वावरातला व्ह्यू बघा किती छान दिसा लागला. जिकडं तिकडं पाण्याचं वातावरण आणि एकदम गाटात गाटा झालेला आहे. त्या तुला गाटा सहन नाही होत आहे, शी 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 करा लागली. इकडं गाट्यात पाणीच पाणी.
चालव.
बाय कर भैया, बाय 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 कर दिदीला, बाय बाय कर ना. ए दिदू बाय कर म्हणा दिदू. Bye bye bye.